डॉक्टर बी डी राजगे यांना बेंगलोरचा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार. नऊ डिसेंबर रोजी मसूर, तामिळनाडू इथे झालेल्या समारंभात डॉक्टर बी डी राजगे यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राजगे यांनी घेतलेली मेहनत, संशोधन कार्य, सहकार क्षेत्रातील भरीव योगदान, दहा हजार रुपये हजेरी ते बँक संचालक, ग्रंथालय शास्त्रात पीएच डी अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्यांनी या पुरस्काराच्या माध्यमातून हे सिद्ध केलंय. कारण घरची आर्थिक परिस्थिती बिकट असताना तसेच शिक्षणाचा कोणताही वारसा नसताना त्यांनी अत्यंत कष्टाने व जिद्दीने आपले शिक्षण पूर्ण केले. रयत शिक्षण संस्थेसारख्या नावाजलेल्या संस्थेत एकतीस वर्ष सेवा केली. रयत बँकेच्या संचालकपदी बिनविरोध निवडून येऊन आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला. शिवाजी विद्यापीठाचा गुणवंत कामगार पुरस्कार तसेच अनेक नामवंत संस्थेचे पुरस्कार त्यांना मिळाले. त्यांनी विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये भाग घेऊन शोध निबंधांचे वाचन केले. आज ग्रामीण भागातील श्री आराराबा यांच्या नावाने असलेल्या श्री रावसाहेब रामराव पाटील महाविद्यालय ग्रंथालयात प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना ग्रंथालयामध्ये अभ्यासासाठी प्रोत्साहित करत ते असतात. राजगे यांच्याकडील वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या तिन्ही गुणांचा विचार करून त्यांना बेंगलोरचा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्काराने तामिळनाडूमधील मसूर इथे मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या यशामध्ये स्वर्गीय अप्पासाहेब पाटील, स्वर्गीय N D Patil, R D Gaikwad आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के एच शिंदे यांचे प्रोत्साहन मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या यशाबद्दल महाविद्यालयाचे स्थानिक व्यवस्थापन समितीचे चेअरमन माननीय आमदार सुमनताई पाटील, जनरल बॉडी सदस्य वसंतबापू सावंत, महाविद्यालय स्थानिक व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थांनी राजगे यांचे अभिनंदन केले.
Come to the front. Sir, you put a garland afterwards, after he's putting. Let him put first.
Please, sir. Please, sir, please. Just give big hand of applause.
After him, you can put this. Yeah.
Very big.
I want to say this professor started his career from the very lower position. He was telling the what exactly the dignity of labor. He started career from so many other things: clerk, superintendent, librarian, assistant professor, professor. You, you never find such, such a kind of a professor. Generally, they complete honor uh, M A, M S.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.